नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचा आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. तर आज आहे चौथा दिवस आणि आज गौराई घरी येते, प्रत्येकाच्या घरी येते. तर आज स्पेशल व्हिडिओ आहे. आज आम्ही सर्व वाटल्या सर्व महिला मंडळी आणि ढोलताशा पथक, आमची मुलं आहेत वाडीतली सर्व, आता आम्ही चाललो आहे गौराईला आणण्यासाठी. तर चला जाऊया आता गौराईला घेऊन येऊया, आपल्या आपल्या घरी घेऊन येऊया. चला तर.
ए, मी लगेच येणार आहे. थांब, तू थांब. अरे थांब थांब रे, मी ये ना, मी येन, मी येन.
हे खायला नाही का आणलं वाय खायला? अरे ए! पाटावर जा, पाटावर नाही करणार.
चला चला, इकडे गौराईसाठी स्पेशल नैवेद्य चालू आहे. काय पुरणपोळी, पुरणपोळी. इकडं साय सायली, इकडं कोण आहे? श्वेता, स्वरा, सिद्धी, अन्वी आणि तिकडं कोण आहे?
धोनी धोनी धोनी
हेतुताई. स्पेशल नैवेद्य पुरणपोळी आम्हाला भेटणार आहे ना? हो.
Explore with Kokankar Siddhesh vlog.
अ,
पण क- गोल गोल नाही आता. ह्या कोणता क- हे काढला नकाशा? नकाशा काढतात असतो.
नकाशा नकाशा काढला. <laughs> कोणी काढला नकाशा?
ते आता आहे. हे खायला प्यायला असेल तर बघायला भूक लागली मला.
ए पुरणपोळी पाहिजे.
हे बोल, हम नहीं खाते.
हम्म, हम्म, हम्म.
मला नंतर पाहिजे, कारण का अजून बनले नाही येत ना पुरणपोळ्या.
अच्छा.
निवेद दाखवलं बोल.
बनलं खायला मी.
हम्म.
निवेद दाखवलं काय?
हाँ,
सगळ्यांना मिळणार.
निवेद दाखवलं.
सबको मिलेगा
हे फॅन लावून करायचं, गरम बघ काय होत इथं.
और मुझको नहीं मिलेगा.
चला चला, आम्ही आता आता बदना जातो.
एवढी कृपा केलीस तर बरं होईल. कोणाच्या बहिणाला?
चलो Bye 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 Anvi.
Bye.
हां. प्रेमाने तुझला ओवाळीन भावे.
आरती प्रेमाने तुझला ओवाळीन भावे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभा तो भरा, ऋणझुणती नूपुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. आरती गौरी गणपतीला, ओ वाळू आरती गौरी गणपतीला. भाद्रपद चतुर्थीला, भाद्रपद चतुर्थीला उत्सव मांडला, आईचा उत्सव मांडला. ओ वाळू आरती गौरी गणपतीला, ओ वाळू आरती गौरी गणपतीला. पहिल्या दिवशी माता मायरास आली, पहिल्या दिवशी माता मायरास आली. प्रेमानंदे उत्सव करते, प्रेमानंदे उत्सव करते बाल मंडली, सर्व बाल मंडली. ओ वाळू आरती गौरी गणपतीला, ओ वाळू आरती गौरी गणपतीला. दुसरे दिवशी मातेचा वसा केला, दुसरे दिवशी मातेचा वसा केला. नर नारी मिळणे, नर नारे मिळून सकाळ आनंद गाजविला, मातेचा आनंद गाजविला. ओ वाळू आरती गौरी गणपतीला, ओ वाळू आरती गौरी गणपतीला. तिसरे दिवशी मातेची बोलवण केली, तिसरे दिवशी मातेची बोलवण केली. गौरी गणपतीचे, गौरी गणपतीचे आरती हरीने गायले, आरती हरीने गायले. ओ वाळू आरती गौरी गणपतीला, ओ वाळू आरती गौरी गणपतीला. भाद्रपद चतुर्थीला, भाद्रपद चतुर्थीला उत्सव मांडला, आईचा उत्सव मांडला. ओ वाळू आरती गौरी गणपतीला, ओ वाळू आरती गौरी गणपतीला.
माता आली आपल्या घरी ग, अशी गौराई माता आली आपल्या घरी ग. अशी गौराई माता आली आपल्या घरी ग, अशी गौराई माता आली आपल्या घरी ग. तिला नेसवा सजवा शृंगार सारा करा ग, तिला नेसवा सजवा शृंगार सारा करा ग. तिला नेसवा सजवा शृंगार सारा करा ग, तिला नेसवा सजवा शृंगार सारा करा ग. चला चला जाऊया गणपतीच्या मंदिरा ग, चला चला जाऊया गणपतीच्या मंदिरा ग. चला चला जाऊया गणपतीच्या मंदिरा ग, चला चला जाऊया गणपतीच्या मंदिरा ग. अशी हिरवी साडी नेसून अंगावरी ग, अशी हिरवी साडी नेसून अंगावरी ग. अशी हिरवी साडी नेसून अंगावरी ग, अशी हिरवी साडी नेसून अंगावरी ग. अशी गौराई माता आली आपल्या घरी ग, अशी गौराई माता आली आपल्या घरी ग. अशी गौराई माता आली आपल्या घरी ग, अशी गौराई माता आली आपल्या घरी ग. तिला नेसवा सजवा शृंगार सारा करा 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 ग. चला चला जाऊया गौराईच्या मंदिरा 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 ग.
बबलू.
कुंकवाचं लेणं ग. कर कोकण गौरीचा माहेर समुद्र सासरा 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 ग. वर्षान वर्षायला गौरीचा खुर्चीत बसन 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 ग. सासरा ग. कर कोकण गौरीचा माहेर समुद्र सासरा ग. कर कोकण गौरीचा माहेर समुद्र सासरा ग. वर्षान वर्षायला गौरीचा खुर्चीत बसन ग. वर्षान वर्षायला गौरीचा खुर्चीत बसन ग. वर्षान वर्षायला गौरीचा वर्षायला गौरी अशी गौराई माता आली आपल्या घरी ग. अशी गौराई माता आली आपल्या घरी ग. अशी गौराई माता आली आपल्या घरी ग.
बबलू, मधी मधी जातोस हा तू.
आली आपल्या घरी ग. तिला नेसवा सजवा शृंगार सारा करा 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 ग. चला चला जाऊया रत्नेश्वरच्या मंदिरा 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 ग.